आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा, महासर्प कुळभूपा शेष नारायणाचा, छत्रधरी शीतयांना. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. रुळे माळ शिवकंठी गणेशाची करदोटी, शेज करुणिया तुझी विष्णू शयन करीती. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. राम अवतारी तू बंधू लक्ष्मण होसी, वनवासी जाशी तू भक्ती रामाची करीसी. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. कृष्ण अवतारी तू दादा बलराम होसी, शत्रुसंहार करीसी तू गदा धरुनिया हाती. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. वासुदेव जाता गोकुळी पार यमुना करुणी, डोईवर छत्र धरिसी बाळकृष्ण रक्षणासी. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. अमृत मंथनी डोई धरिली धरती, विष मिळे दैत्यासी अमृत मिळे देवांसी. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. अन्नधान्य वाचविशी खाऊनी मूषक, निद्रा घेशी बिळाशी. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. नागपंचमी सण येता पूजा भगिनी करीती, बंधू म्हणोनी तुम्हा प्रेमे बहु आनंदती. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा.